मलंगगड यात्रेसंदर्भात काल सायंकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते बाळ हरदास यांच्यासह जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, अल्पेश भोईर, शिवसेना उपनेते अल्ताफभाई शेख, विश्वास तळे, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, जिल्हा संघटक सोन्या पाटील, जिल्हा संघटक तात्या माने, जिल्हा संघटिका वैशाली राणे, अंजली राऊत, वृंदा कांबळी, कल्याण पश्चिम शहर प्रमुख सचिन बासरे, कल्याण पूर्व शहर प्रमुख शरद पाटील, उपजिल्हा प्रमुख विजय काटकर, विधानसभा संघटक रवींद्र कपोते, उपशहर प्रमुख बाळा परब, दिनेश शेटे, वंडार कारभारी, माजी नगरसेवक दयानंद शेट्टी, युवासेना जिल्हा संघटक भाऊ म्हात्रे, अभिजित सावंत, अभिजित बोळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. ज्येष्ठ नेते हरदास यांनी सांगितले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेतून जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी सुरू केलेले मलंग मुक्तीचे आंदोलन शिवसेना करीत आली आहे. यावेळीही शिवसेना ही आंदोलन करणार आहे. केंद्रात आणि राज्यात हिंदुत्वाचे सरकार आहे. या सरकारने मलंग मुक्तीचा प्रश्न निकाली काढला पाहिजे, तसेच किल्ले दुर्गाडीचाही विषय सोडविला पाहिजे, असे आवाहन केले आहे. जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितले की सत्ताधाऱ्यांचे हिंदुत्व बेगडी आहे. मलंग मुक्तीच्या आंदोलनात शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. शहर प्रमुख बासरे यांनी सांगितले की 1982 सालापासून मलंग मुक्तीचा दावा न्यायालयात प्रलंबित आहे, त्याचा अंतिम निकाल अद्याप लागलेला नाही.
सोहळा आहे हा माघ शुद्ध पौर्णिमा 12 फेब्रुवारीला. याला जास्तीत जास्त प्रसिद्धी हीच मलंग मुक्तीची पाठ. अनेक न्यायालयीन खटले या बाबतीत प्रलंबित आहेत. जुने लोक न्यायालयीन खटल्यामध्ये होते किंवा सुरुवातीला ज्या 10 लोकांना पण नेवळीच्या नाक्यावर प्रवेशबंदी करण्यात आली होती, अशामधले रवींद्र कपोते आज इथं आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ते या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. या आंदोलनामध्ये शिवसेना प्रमुखांनी आदेशित केल्याप्रमाणे धर्म शिवसैनिकांनी हे आंदोलन म्हणजे आपल्या जात होता. दिवसेंदिवस याचं स्वरूप बदलत चाललेलं आहे. पूर्वी सरकारने आपल्या परीने न्याय दिला पाहिजे. त्याचे साहेब असतील किंवा हे कल्याण शहरामधले पण अनेक लोक याच्यात होते, ती ही केस लढत आहे. पण दुर्दैव असं आहे की आपल्या जिल्ह्यामधले कोणी लोक या दाव्यामध्ये आज नाही आहेत, कारण जे होते ते सगळे मृत पावलेले. तर बलकवडे हा दावा चालवतात ते.
ने हिंदुत्वासाठी बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं केली आहेत. त्याच्यामध्ये एक मैकावती, त्यानंतर किल्ले दुर्गाडी आणि हे मलंगगड. मलंगगडाचं आंदोलन हे अनेक वर्षापासून चाललंय आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली हे मलंगगडाचं आंदोलन जे आहे, मुक्ती संग्राम हा सुरू झालेला आहे. बाळासाहेबांच्या आदेशाने हा सुरू झालेला आहे.
आज आमची अपेक्षा अशी आहे की महाराष्ट्रात तसं केंद्रामध्ये देखील हिंदूंचं तथाकथित सरकार आहे, या सरकारने किल्ले दुर्गाडी आणि हे मलंगगडाचं जे प्रकरण आहे ते त्यांनी धसास लावलं पाहिजे. आम्ही शिवसैनिक पूर्वीपासनं हे मलंगगडाचं आंदोलन करतो. मैकावतीचं पण केलं होतं, त्यावेळेस देखील मैकावतीचं प्रकरण धसास लावलं. आता आमचे कपोते हे पूर्वीपासून आहेत आणि ते आधी आहेत आणि अग्रेसर आहेत. त्याचप्रमाणे अनेक लोक होती, पण त्याच्यातली आता बरीच लोक निघून गेलेली आहेत आणि हे आंदोलन आम्ही यशस्वी करणार आहोत. आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहोत शिवसेना संपली आहे, शिवसेना शिल्लक आहे, की शिवसेना उभारून निघालेली आहे. त्या दिवशी आपण सर्वांनी यावं आणि ज्या समस्या आहेत लोकांच्या त्या आपण निश्चितपणे त्यांना प्रसिद्धी द्यावी.
मलंगगडाची यात्रा सालाबादप्रमाणे या 12 फेब्रुवारीला होणार आहे आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. दरवर्षी शिवसैनिक तिथे आपली उपस्थिती मोठ्या संख्येने दाखवतात. यावर्षी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे तिथे लोकांसाठी जेवणाची व्यवस्था, त्याचबरोबर स्वागत कक्ष आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी तिथे वर जाण्याची व्यवस्था शिवसेनेकडनं करण्यात येणार आहे. आमचे कार्यकर्ते तिथल्या लोकांना मदत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उभे असतील आणि ही जी मलंग मुक्तीची जी आमची मोहीम आहे ही सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून दिघे साहेबांच्या, बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. ही अशीच पुढे सुरू राहील आणि सत्ताधारी पक्षाने ही जी मलंग मुक्तीचा जो आम्ही नारा दिला आहे त्याला प्रतिसाद द्यावा अशी विनंती आम्ही करणार आहे. इथे फक्त सत्ताधाऱ्यांचीच पहाट होते, मलंग मुक्तीकडे यांचं कुठलंही लक्ष नाही. यांचं हिंदुत्व बेगडी हिंदुत्व आहे आणि आम्ही ही जी आमची गेल्या अनेक वर्षापासून चाललेली जी मोहीम आहे, जी मलंग मुक्तीची मोहीम आहे, ती आम्ही अशीच सातत्याने सुरू ठेवणार आहोत.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे गेल्या कित्येक वर्षापासून चाललेलं आंदोलन आणि आता ते महोत्सवाचं स्वरूप आलेलं आहे. आंदोलन हे हिंदूंना एकवटण्यासाठी होतं. हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट आणि त्या ठिकाणी जास्तीत संख्येने भाविकांनी जाऊन दर्शन घ्यावं, त्यासाठी दिघे साहेब असताना प्रत्येकाने वर गेलंच पाहिजे अशा प्रकारचा एक अट्टाहास होता. आता आमचा अट्टाहास तोच असणार की वर जाऊन दर्शन घ्यावं आणि त्या ठिकाणी जाणाऱ्या भाविकांना आम्ही शिवसेनेच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करतो. पण आंदोलन हे मुक्तीसाठी आहे. मला वाटतं बऱ्याचशा प्रमाणात मुक्ती झालेली आहे, पण न्यायालयीन लढा अजून बाकी आहे आणि तो न्यायालयीन लढा जोपर्यंत पूर्ण होत नाही. आणि जसं आता हरदास साहेबांनी सांगितलं की आता अडचण काय आहे, हिंदूचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये, त्यांनी सर्व मुक्ती करावी ना, बाकी सर्व चालते, मग हे का नाही, हे करावं. आणि त्यासाठी आमचं आंदोलन तीव्र असेल. जास्तीत जास्त हिंदू त्या ठिकाणी, हा उत्सव आमचा आहे आणि मलंग मुक्त झालाच पाहिजे, त्यासाठी शिवसेने केले आंदोलन आम्ही जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत करू. पण अपेक्षा हीच आहे की आता सरकार तुमची आहे, हिंदुत्व तथाकथित हिंदुत्ववादी बोलतात, तर करा मुक्त. हे आव्हान हे आम्ही तिथं आमची ताकद दाखवून ते करणार आहोत.
हिंदू शिवसेना प्रमुखांनी जे सुरुवातीपासून आवाहन केलेलं आहे आणि आनंद दिघे साहेबांनी की सर्व हिंदूंनी, शिवसैनिकांनी मलंगगडावर जायचं, मलंगबाबांचं दर्शन घ्यायचं, प्रचंड संख्येने जायचं की समोरच्यांना या आंदोलनाची भीती वाटली पाहिजे की संपूर्ण हिंदू समाज हा नाथांच्या समाधीवर दर्शनाला येत आहे, त्यामुळे इथे आता आपलं काही खरं नाहीये. पण आत्ताचं जे सरकार आहे ह्याच्यामुळे आंदोलन आपली सक्सेस होतीलच असं नाहीये, म्हणून हे आंदोलन असंच चालू राहील आणि संपूर्ण शिवसैनिक पोटतिडकीने मलंगगडावर समाधीच्या दर्शनासाठी जाणार आणि दर्शन घेणार.